देत नाही.
हे काढा काढा काढ काढा, ही बघा कार्डा लावलेली आहेत.
त्याच्यावर आणि का देणार?
का सांगता?
ए तुझ्या हातान काढ बघूया, आंघोळ नाही केलंस म्हणून तुका सांगतो.
तुमका घेऊची असत तर.
मग मिक्सर किती का?
हा काढ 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 बघूया.
मिक्सर 750 वॅटचो हेंका कळतो म्हणजे हाय स्पीड मिक्सर हा, सोबत चार भांडी असत, चार खटके शेगडी लागली तुमका.
थांबा फोडूया, काय लागता बघूया. शेगडी लागली काचेची, वा.
काचेची नाही हा, मार्बल हा. काचेची खराब होता, मार्बल शेगडी
ती शेगडी लागली ही असतली
ह्याच्यात काचेची लिहिलास म्हणून म्हणत,
पण
एकच.
ओली आता ऑफर मध्ये आम्ही चेंज केली आहे.
त्याच्यात दोन आहेत, ते तीन याचे देणार.
काचेची लिहिला अशी का?
पण त्याच्यात दोन आहेत, त्याच्यात तीन याच्यावर देणार.
मार्बलची फुटणार ना?
मार्बलची फुटत नाही. 3 बर्नरची हा, ऑटोमॅटिक नाही हा, ऑटोमॅटिक खराब होता. ही लायटर वरची हा, टिबल हा.
ती बोला
तीन
हा
तीन याची आहे.
म्हणजे तू डाळ भात भाजी
आणि
एकदम होताला 6 महिन्यापर्यंत
एकदम होता.
का टीव्ही घेतलेली बरी.
बदली करून दिली जातात. म्हणजे तुम्ही फोन केलास ना, याच्यावरती नंबर वगैरे सगळा, तर त्याच्यावरती कॉल केलास ना आणि अमुक ठिकाणाहून बोलते म्हणून सांगितलास की आम्ही शेगडी घेतलेली, असं असं प्रॉब्लेम येलो, तर तुमका तरी बदली करून
होय काय?
अरे नाही उचलला इथं.
पण दिली जातात 6 महिन्यापर्यंत.
जाऊ का त्याच्या पुढचं पुढचं आहे का त्याचा फोन नाही उचलला नाही तर
असे काय काय फसवतं बरोबर त्याचं म्हणणं खायल्याच्या तरी नाही सांगत आहे मी.
फोन उचलतले माझा म्हणणं पण बरोबर ऐकून घ्यावा.
हो. ह्या मोडाचा नाही ना, ह्या मोडला की आम्ही बरबाद.
हो त्याका जोर लावचो ना, मोडाचा म्हणजे तुम्ही जर असं असं जोरात हे केलं असतं तर शेवटी हे ही प्लास्टिक बॉडी आहे.
माहिती आहे ह्या माहिती आहे.
त्याला बॅग घ्यावा, तुमका लग्नाक जाताना पोचूक बरी पडात
नाजूक कमी आम्ही ह्या करता या काय
खटकी माझ्या तीच लागली या.
गो.
ह्या
लग्नाक घेऊक नको ती.
मग मी तुका ह्या काढून दिलेलं, पण तू खोडलंसच ना, ते
काय हा त्याच्यात
त्याका कसे माहिती आहे दात होत दात
टीव्ही लागणार होती रे, टीव्ही लागणार होती.
बघ लागता का?
त्यांचीच नाही
आधी मी बघणार ताक घुसळी ताकद नाही तर तुम्ही खाली गावलात की मी परत घेऊन येतल पाटी.
घेऊन येऊ आम्ही असं अडीच वाजवतो तेही सांगतोय.
हा चला आहे, कारण दोन डबे जेवले ना दह्याचे.
हो तुम्ही हय धरला असतं तर नाही हे होणार. होय धरा खाली, तुम्ही चुकीचं.
हयच धरलोय.
आता मी धरते तर माझ्याकडे काय जादू आहे?
बघूया. ए होय धर. तू खाली धरतो हय तो. या बघ.
यस वरच धरलं या बघ.
हा मग एवढं इझिली हे होत आहे
म्हणजे हय धरूचा नाही खाली. हो
बघूया किती लोणी येतात आधी म्हशीचा टाकून.
नाही चालता का या?
अरे मला डोका फिरवलंय ना.
उगीच नाही तिथे डोक्या फिरवणारी पवारी ना ती. त्याचा जरा ह्या
होयता पण चांगला तर आपण चांगला.
हो पण खया हा
असं काय करता तुम्ही, डोका फिरवलात माझा. पहिलाच कस्टमर असा भेटला.
तुपाले असते.
पहिलेच म्हणजे तुमका माहित नाही ती पात्राच सगळी. आधीच येता तुमका व्हिडिओ चालू करूच्या आधी असो येता मग. तर तुम्ही सगळं व्हिडिओ बघून झालो असत तुमचो सप्त्याचो आपलो. तर एक प्रश्न बऱ्याच जणांक पडलो होतोच असतो लोक, तुम्ही कमेंट करूच्या आधी मी हो व्हिडिओ बनवून ठेवतोय. <laughs> तर पुष्पा खंय गमला ना. <clears throat> तर पुष्पा जरा बिझी होता काल, तर तकडे तोंड दाखवूक पण इला नाही तकडे, सकाळीच कधी जाऊन इला गपचूप, त्यापासून त्या घराकडेच बसान होता, घर सांभाळूक ठेवलेला होता, कारण पुणग्या तकडे असल्या कारण पुष्पा मेन काम करीत होता कडे. हां तर मंडळी तुम्ही कमेंट करून दमला असाल, पुष्पाताई कुठे गमली नाही, पुष्पाताई कुठे गमली नाही. केला असाल किंवा न केला असाल या माहीत नाही, पण मी अगोदर व्हिडिओ करतोय कारण माका कार्ड पाठवूचा मुंबई, त्यामुळे माका ह्यो अगोदरच व्हिडिओ करूचो लागणार. तर ता थंय काल कशासाठी दिसला नाही ह्या तुमका कारण सांगतोय, पण त्याच्या अगोदर तेका काल काम तकडे काम लागत, पण तेका माहीत नव्हता. बाबलो लय डोक्यान हुशार, काल जरी काम नाही लागला तरी तेका आज काम गो. <laughs> काय वाजला?
मेसेज आतो.
हा मेसेजची रिंग बघा, रिंग बघा, तुमची कोणाची नाही बघा. हा
ती आता कट होणार नाही, तिका बारीक आवाज करूचो लागत.
हा तर मंडळी गो बंगला गो याचा बंद कर. हा तर मंडळी काल तर थंय दिसला नाही ते, कारण त्याका माहिती आहे त्याच्या मागे नंतर त्याका काम किती आहे माहिती होता, म्हणून त्यांनी म्हणाला आधीच मी म्हणालो बाजूक जाऊया, आजूच कल्टी मारूया, म्हणून त्या काल काही गमला नाही. सकाळी कधी येईला पाया बिया पडान कधी कल्टी मारला, पुणग्याकडे तकडे जेवण बिवण करूचा काम त्याच्याकडे होता तकडे, तर पूनम दिवसभर कडे आमच्याबरोबर असल्या कारणान. आणि आता या बघा, आत्ता याचा मोठा काम हा बघा. <laughs> ह्या बघा, ही जेवढी रात्री सगळी काल दिवसभरातली भांडी बिंडी काय हत, कढई फडई सगळा हा ह्या याच्याकडे दिलेला आता काम करू. तुका रात्री पळा हवे होय. <laughs>
मरान काढ नाही आता.
ह्या बघा भांडी बघा किती आहेत ती सगळी धुवायची होती बघा, अकडेपासून सामान आहे. पडदे बिडदे सगळे धुतलं.
हे पडदे आमचं माझी माहिती पडदे पुन्हा कशाक दुखो पुन्हा टिपरा घालते आपण.
रात्री थंय सांगत काय माहिती आहे, छ्या बोललो आता नाही आम्ही घालणार आहोत, मरा दे आमका दमाक होता. पुणग्या म्हणतात मी नाही घालणार आहे. होय नाना तास सांगत हा, आता पुढच्या वेळी या नको.
बरं
आणि नंतर घराडे इले मग घालूया सामान, कुठ नेवची तयारी टेम्पोत टाकून.
चालूचा
कसे तू आधी कल्टी मारणारच की काय?
म्हणतो
हर्षा तुका मला विचारित होता, त्याका माहिती आहे.
त्याका माहित आहे.
तुका टोप फुटलो की
नाही तर जायचंच नाही.
जायत नाही कसा तरी बघा, जेवढा जेवढा भांडा कुंडा हा ह्या सगळा ह्या पुष्पान घासायचा. कारण त्याका लय काल तोंड दाखवूक पण इला नाही तकडे, बरोबर ना? आता तर हूच करताला, त्याका माहिती आहे. तर पिंक्या इला तर तसा काल दिवसभर काम करून मस्त गेलं.
ती गेली हुशार झाली आहे ना.
<laughs>
माझा नाही मरण
त्यांका माहिती होता सकाळी काम पडणार हा.
काल हसत होतोय आणि आज
काल तुका हसा हवे? हम्म
फेरी मारतच म्हणून हसत होतोय आणि आज उलटाच झालो.
हम्म.
माझा मरण.
ही गेली घरात.
गो होतो तुझं ते फेरी मारी आमदारासारखे.
दुकानात नाही.
इल्लो ते काम काय वाईट पण काय केलं ना काय. चाय चाय काय देन तर.
सांगायचा.
<laughs> ते माडांक कॉम इले.
नाही का मी केलं.
तर मित्रांनो, हे बघा इकडे घेवडो बिवडो हा सगळा घातलेला. तर वांगी पण धरली. <laughs>
मित्रांनो, मैत्रिणींनो.
पटापट घास आणखी आणून टाकते माझे कपडे वाय जरा ते सगळे धुवून टाक पटापट व्हाळाक नेऊन.
हो. हो. तुला पावडर नाही.
नशीब काल पावसानं आधी मेन मेहरबानी केल्यान इतक्या दिवसांनी.
माका वाटला येतो की नाही, गडबडत होतो.
हो.
ना गडगडत नव्हता.
आमका तर ऐकाकच येईना काय.
तुमका काय कधी?
तर सकाळी किती वाजले? 5 वाजले, 5.
रिचार्ज मार.
कसला रिचार्ज मार? भांडी घासूचा?
हो.
हो, आधी घासून पुरी कर मग मारणार. पप्पांनी सांगितलं आधी काम करून घे त्याच्याकडनं, मग रिचार्ज मार.
ऑलरेडी पैसे घेतलेले आहेत 200 रुपये, ते रिचार्ज मारायचा 100 100 वाला.
तुझे 200 कधी घेतलंय मी?
ती कामतेक जाता ना.
खै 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 अगडे.
कामत्याक मी 200 रुपये पाठवून दिले.
तुझे ते. हो, काय पण सांगतं की.
काय पण काय कंजूस होती.
कंजूस काय नाही, एवढे पैसे दिले तरी तुका कमीच पडतात. नाही तर काय.
उलट आमका देवचे लागतो त्याचा बोलतो.
काय देवचे लागत नाही. टाकी घासलं, टाकी काय
झाली टाकी विकी सगळा झाला.
सुकट ठेवलं सगळा. हा ती बघा भांडी तकडे, ते बघा तकडे भांडी आहेत, लक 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 होतात ती बघा. पिशे बिशे सगळे धुवून आणलं.
मग
वा शाबाश शाबास, तुका एक वडापाव पण दिलेली नाही ना आणून.
तुमचा तुमचा खापला काय
<laughs>
तुम्ही वडापाव दिला एक दाखवू करणारच ना उकडे तो घरात नाही.
आता आम्ही नाही खालो एक टेस्ट पण पुणग्यान करूक दिल्यान नाही कोय तो.
तू करणार ते.
छे नाही, खरंच नाही.
पटलेरा कुल्लेरा टेस्ट करी.
काय त्या?
पटलेरा कुल्लेरा टेस्ट.
छे, एक भजा खालाय तेवढा फक्त. तो परत तुझा मेसेज इलो. <laughs> काय रिंग अशी लावलं ती कुळे सारखी.
दावला गेला ती माका येत नाही ती सरळ करू का.
झाली आपणच बंद. घास फटाफट घासायची आपण भांडी कशी चकचकीत चकचकीत करून टाकायची लगेच सपसपावून.
काय बोलला?
पण तू सप्त्या केलंच नाही कसे?
नाही हो, माझं कारण.
कारण तुझी आयडिया माका माहिती होती ना काल मागच्या गेल्या वर्षा बघा ह्या दिसला नाही तुमका गेल्या वर्षाचा, कारण थंय काम लावणार त्याका माहिती होता.
गाड नाही तुमका एक दुकान.
घ्या दुकान टिपरक पण नाही होतं ना.
वरती कांदो शिरूक नव्हतं.
वायसो
हो, घराकडे आमका नको की जावा.
घराडे म्हणजे काय भांडी घासूची की लखलखीत आहे तर तेल जाऊन दे सगळा बघूया वा.
घराकडे माणसा नाही हो.
तुका ना एक साबणाची ॲड देऊ कोई पावडर बिवडरची चमकेशी काय
पितांबरी.
पितांबरीची देऊ कवी तुका ॲड.
ही कढईची.
नाही तर का निरमा पावडर बिवडरची कोणाची असतात तर हेका द्यावा या करीत. तसंही तू कपडे आणि भांडीचंच काम जोरदार करतोस, आवडता कामा तुझा. <laughs> ह्याचा या आवडता कामा. आणि एक गोट जाणण्याचा तुझं पुष्पा एका पोरग्याने ह्या केल्यानंतर माहिती आहे डुप्प ह्या मारलेल्यान तुझ्या <laughs> व्हिडिओ चोरल्यान ना या.
व्हिडिओ चोरल्या. तोच तो. हा कुंके जात तो.
कधी
होय मग वाटलं तो.
तो बोंबाटलो तो नाही सांगत. एका पोरग्यान तुका केल्यानंतर माहिती आहे विनून टाकलेले नाही एका व्हिडिओत का सांगतोय.
कोणी केलं?
विनून विनून नाही त्या पोरग्याने त्यांनीच तुझी ऍक्टिंग केल्यानी पाठवले.
ऍक्टिंग कोणी केलं ऍक्टिंग? माका खंय दाखवलं माझ्या मोबाईला की.
तुका कशाक दाखवू कवी. सकाळची कामं वगैरे झालेली आहेत आणि आता ही बघा कुपनवाली इले कुपना घेऊन आणि पवारणीची आरड बघा काय ती
हो, हे बघ, असा असा त्या याच्यात घालायचा आणि असा ह्या करायचा ताकात, ऐकलं होय की नाही रे?
तुमका नाही दाखवत.
असा ताकाच्या ह्याच्यात घालायचा आपण, मग हे होणार.
पण टाकवीचं भान टाकायची हा.
तू त्यांचा म्हणजे असा असा मारो काय हात
हे बघा पवारीन,
चल मी काढते एक.
मारून ह्या
हे बघा पवारीने.
मारताना कसं अगं तुझ्या
बारावलं
हो या कुपन तरी देवा दाखवा
ताकद नाही हा.
दिला मी काढलं.
टीव्हीचा माका देवा खायचा आता.
हो, माका
हे बघा काय काय ऑफर आहेत ते बघा. असे दरवेळी आमच्याकडे येतच असतात
टीव्ही नाही या.
तो हात घाल. हा हात घाल आणि तुझंच घाल हात त्याच्यात.
पण आज पण इले असे ऑफर काढता.
टीव्ही त्यांची बिघडली आहे.
हे ह्या लगेच द्या ना
सांगता वेळेला भारी सांग.
काय ह्या
माहित आहे.
हा हो.
लगेचच देणार तू घेतच तर काढ मारा नाही ताक तरी घुसळी.
हो, नंतर देणार.
100 रुपये दिलास की तुका या किंवा त्या लायटरचं सेट मिळतलो.
आता वीस खाऊक सुद्धा पैसो नाही.
मेल्या 100 रुपये 20 का पैसे नाही.
त्यांका सांगा समजू ना, एक नंबर आहे किरण सर म्हणून, त्याच्यावर
आणि माझ्या भावाची भाषा बोललो.
वीस खाऊक सुद्धा पैसो नाही आता.
हवा असला तर कॉन्टॅक्ट करा.
कंपनी खंय आहे तुमची?
कणकवली पोल टॉकीज आहे ना त्याच्या समोर, समोर रस्तो गेलो ना पोलीस स्टेशनच्या बाजूक टॉकीज आहे, टॉकीजच्या समोर रस्तो गेलो तर बाजूक एक चौडेश्वरी पतसंस्था, त्याच्या बाजूक ऑफिस आहे.
हां टॉकीच्या टावरचा टॉकीज. हां कळाला. ओके ओके मग फसव
वस्तू घेऊची असली तर आता लगेच पण घेऊ शकता.
पाठचे नियम वाचतेच घ्या सगळे.
बघूया तरी काय
ही वस्तू
काय बघतो नियम मरशी तर बिघडून गेली.
लागला. शेगडी लागली तुमका.
शेगडी लागली काचेची. वा
नाही नाही हा.
काचेची नाही हा, मार्बल आहे.
काचीची नाही हा.
काचेची खराब होता, मार्बल शेगडी
ती शेगडी लागली की ही
ह्याच्यात काचेची लिहिला म्हणून म्हणत
पण
असतली एकच.
ओली इल्ली आता ऑफर मध्ये आम्ही चेंज केली आहे.
त्याच्यात दोन आहेत, ते तीन याचे देणार.
काचेची लिहिला अशी का?
पण त्याच्यात दोन आहेत, त्याच्यात तीन याच्यावर देणार.
मार्बलची फुटणार ना?
आयो
मार्बलची फुटत नाही, सूर्या कंपनीची हा, 3 बर्नरची हा, ऑटोमॅटिक नाही हा, ऑटोमॅटिक खराब होता, ही लायटरवरची हा. आणि जर घेऊची असाल तर तुमका आणून टिबल हा.
डबल हा.
ती बोला
3
हा
तीन याची आहे.
म्हणजे तू डाळ भात भाजी
आणि भाजी
एकदम होताला हवी
एकदम होताला.
पैसे किती
आई
2900 रुपये.
बाबा रे?
बाबा रे बाबा, बाहेर किंमत काढा खय 4600
माका याद द्यावा 100 रुपया.
4000 किती आहे?
600.
600.
ता देतले ते फक्त तुमका आता घेवचा असता तर तू आता घेऊ
फक्त तुम्ही डिस्काउंट फक्त दिला.
या घेवा, माका 100 रुपये देवा.
शकतो.
वॉरंटी
एका वर्षाची, 6 महिन्यापर्यंत खराब झाली
शेगडे तरी माझ्यो
तागी आणखी
तर
दोन नको, माझ्यो
तागी
दुसरी बदली
दोन.
अकी एकच जाता
करून भेटते.
नाही रे.
हं.
एकच नाही हा, 100च
याच्यावरच आता ना.
आणि असं ना तुमका घेऊची असत ना गाडी या सोबत वस्तू आणलेले होत दाखवतलो सोबत.
नाही नाही, ह्या वेगळा ता 100 रुपयात एकच येतला आणि ता नको असं तर ह्या येतला.
नको, दोन शेगडे नको.
शेगडी बघ तरी.
आणि तुमका नंतर तुम्ही बघायची जोडून होई तर जोडून सुद्धा देतो
हो, दोन शेगडे होत
अगे म्हणजे
आणि नंतर पैसे घेतो.
ह्याच घेतो.
दुसरा काहीतरी घे.
हो तुम्ही काढा आता, एवढं नाही बोलला.
नको, ह्याच माका वया आम्ही ह्या चांगला.
अगे मग ता तुका 100 रुपयात मिळतला
आम्ही बोलणारच आहोत.
हे कोणाचे?
काय हे?
आणि तुका ह्याच्यात
हे माझे.
ओ 100 रुपये देवा माका.
शेगडी नको असत ना तर त्याच्या बदली दुसरा काहीतरी घेऊ
देतली नाही जातरी पवारी ना ती.
ह्याच्यात काय वया, काय ह्याच्यात आणखी काय देता?
आता तुमका शेगडी लागली ना, 29 रुपये तुमका शेगडी आहे, वर्षाची वॉरंटी आहे.
किती बघा.
समजा खराब झाली 6 महिन्यापर्यंत
पिंकेची आरड बघा, तिकडे सारा होता पण आरड बघा काय ती.
तर तुमका ती 6 महिन्यापर्यंत बदली करून दिली जाते.
का त्यापेक्षा टीव्ही घेतलेली बरी.
म्हणजे तुम्ही फोन केलास ना, याच्यावरती नंबर वगैरे सगळा, तर त्याच्यावरती कॉल केलास ना आणि अमुक ठिकाणाहून बोलते म्हणून सांगितलास की आम्ही शेगडी घेतलेली, असं असं प्रॉब्लेम येलो, तर तुमका ती बदली करून पण दिली जातात 6 महिन्यापर्यंत.
होय काय? अरे नाही उचलला इथं.
काय
जाऊ का त्याचे पुढचं पुढचं आहे का त्याचा फोन नाही उचलल्यानी तर.
असे काय काय फसवतं.
फोन उचलतले, फक्त फोन करताना संध्याकाळचं 5:30 नंतर फोन करायचो.
बरोबर आहे त्याचा म्हणणं, माहिती आहे खायल्यांच्या, बरोबर त्याचा म्हणणं खायल्यांच्या तरी नाही सांगत आहे मी.
कसा? हो माझं म्हणणं पण बरोबर ऐकून घ्यावा.
हो.
मी कणकवलीत राहतोय. फोन कशाक 5:30 नंतर करा. काय काय ठिकाणी नेटवर्क नसतं. आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत फील्डवर असतो,
बरोबर आहे.
हो, एक वर्षी माहिती आहे तुम्ही काढला असता तुका मोबाईल लागणार होतो.
सर आमचे आमच्या बरोबर असतात, त्याच्यामुळे शक्यतो फोन करताना
ये
तू पंको पंको घेतलोस माहित आहे?
संध्याकाळचं करूचो असतो. हो धरा
पंख नाही
तेव्हा काढते आता.
कार्ड काढा.
आणि मला पैसे तू
तुमका काय ह्याच्यात
वस्तू घ्यावा आता, दोघांनी कार्ड काढला.
वाचलो, मग या भाऊजींनी पैसे भरले.
वस्तू ना च्या वस्तू काम काढे पैसे नाही.
हो, ह्याच्यात काय देत नाही.
हे काढा काढा काढ काढा, ही बघा कार्डा लावलेली आहेत.
त्याच्यावर आणि काय देणार
का सांगता?
ए तुझ्या हाताने काढ बघूया, आंघोळ नाही केलंस म्हणून तुका सांगतो.
तुमका घेऊची असत तर?
मग मिक्सर किती का?
हा काढ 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 बघूया.
मिक्सर 750 वॅटचो हेंका कळतो म्हणजे हाय स्पीड मिक्सर हा, सोबत 4 वाटी असत, 4 खटके असत,
थांबा फोडूया काय लागता बघूया.
काय लागला तिका?
तसा नाही,
काय लागला?
त्याच्यावर डोसा तवा फ्री आहे.
असा कर.
त्यांका शेगडी लागली आहे.
शेगडी
हा.
असं नाही की शेगडी लागली तर शेगडीच घेऊ काही असं
अरे आईला थांब.
29 29
नाही. शेगडी नको असं दुसरं पण तुम्ही काही पण घेऊ
मेली पवार जा ओढ.
2900.
शकतात.
आता खोड असं कर.
ओ ही चिकटलेली आहेत.
हो हो आधीच फोडू नको तुम्ही.
<laughs> मग नाव बिव लिहूचा लिहा ना मग.
काढलास ना मग त्याच्यावर पण तुमका शेगडी चिली की काय?
हो आम्ही झाला काढून.
नाही नाही, ट्रॉली बॅग.
दोन मिळतले.
हो
हो यो, पण तुका पैसे भरूचे लागतले भरपूर त्याच्यावर.
हो, दोन बॅग.
हो तर बघा काय तर खोटत नाही तुमचा.
2899.
कुपन एकत्र करा, कुपन एकत्र करा.
ह्यो बरे मुकेश, ह्यो बरे दोन गावतले.
हे पैसे घ्यावा आता घुसळूचा देवा आता.
काय घेतलास तुम्ही?
ह्याच्यात चेंज करून देऊ शकतात ते. टीव्ही देवा ना माका चेंज करून.
टीव्ही चेंज करून देता येत नाही, बाकी कुठली
मग बाकी तुम्ही देतात सगळं
या ताक ढवळून असा मोठा
वस्तू देतो.
बाकीचे. हो हो सांगते तुमका, बाकीचे वस्तू दिलास ना तर सगळे ते किमतीत
टीव्ही नाही देता येतो.
हो, या मोठा बिराचा नाही ना.
बसणारे वस्तू.
टीव्ही नाही कशी एखाद्याक लागली तरच दिली जाते आणि ती आम्ही सोबत घेऊन पण फिरणार नाही. समजा ऑप्शनला देता येत नाही टीव्ही.
मग आम्ही मी घेईन आणू कणकवलीत. ह्या कसा चांगली वस्तू तुम्ही देत.
नाव सांगा.
चित्र दाखवता.
लिवा मुकेश प्रदीप घाडी.
ऑप्शनला नाही, आम्ही अगोदरच सांगितलंय.
मुकेश प्रदीप घाडी.
तुमचं नाव?
हम्म.
नाही, 150-200 कार्ड असून लागतंय का?
150-200 कार्डात ना लागतो लोक.
नाही एकदा लाग.
मग या बरा
ह्या आमका बरा 100च फायदो हा. तुमचो
मुकेश काय
हे तुका म्हणजे मेले असा ढवळून हे
प्रदीप गाडी
गो तिकडे आणून दिला पैसे.
धड मोडतात द्रव्य ह्या बरा.
म्हणून तर ताकाचा घुसूळचा बसतो.
या हं.
आधी आता ट्राय मारतलं त्याची उगीत ना.
ह्या मोडाचा नाही ना, ह्या मोडला की आम्ही बरबाद.
हो, त्याका जोर लावचो ना मोडा म्हणजे तुम्ही जर असं जोरात हे केलं असतं तर शेवटी हे ही प्लॅस्टिक बॉडी आहे, इकडे पुढे स्टील आहे.
माहिती आहे ह्या माहिती आहे.
मग आता नाजूक ह्यानी असं हे करूचा.
त्याला बॅग घ्यावा तुमका लग्नाक जाताना पोचूक बरी पडा.
नाजूक आम्ही या करता या का
टट्टी माझ्या तीच लागली या.
गो लग्नाक घेऊक नको ती.
या का
मग मी तुका ह्या काढून दिलेलं. पण तू खोडलंसच ना, त्याका टीव्ही लागणार
काय हा त्याच्यात
त्याका कसे माहिती आहे, दात
होती. टीव्ही लागणार होती.
बघ लागता काय
होत दात, त्यामुळं चांगला लोणी
पैसे देणार
आलं तेव्हा तुम्ही
येते.
व मी ना.
ह्या धारा त्याका, त्यामुळं लोणी चांगला ये लोणी नाही हो,
लोणी बरोबर आहे तुझा. हां
आम्ही नाही.
आपण घुसळताव नाही बघा.
आणि ते घे काहीतरी.
माझे धरा
बॅग बिग लागली तर घेऊन मुंबई जाऊक तरी मिळा.
काय नको बॅगे नको, माझा आता
होडीत नेऊ सगळं.
मेल्या ते दोन चार
कपाट नको बाद.
हे पण ह्याच्यातला तुका एक्सचेंज ह्या टीव्ही सोडून बाकी सगळा देतोय.
चांगले हातात वाढीत जाव.
कपाट बिपाट लागतं तर ठीक होता,
कपाटा घेऊन थोडी ना फिरणार हो आम्ही.
पिंक्या बघा सांगता आता.
ती कपाटावरच गेला.
कपाट एक कपडेवाल्याचे राहुले असते.
हे ओव्हन सुद्धा
होय हो.
तू सारूचा काम कर.
चांगलो रे.
चालू का काम कर.
हे
हा
ओ ओव्हन नाही हा,
ओव्हन चांगलो सकाळी
ओवन
ओव्हन आम्ही बंद केलो.
बंद केला.
नाही भेटत, बंद केलं मी.
ओव्हन आणि इंडक्शन बंद केला, कारण इंडक्शनसाठी कशी तशीच भांडी लागतात ना, आणि बऱ्याचशा लोकांका चालवता येत नाही.
धरा
त्याच्या जागी आता पाण्याची मोटर वगैरे असं काहीतरी ठेवणार कंपनी,
पाण्याची मोटर अर्धाची अर्धाची ती ती ती
ते काय माहीत नाही.
काचेची
घेऊच
ती अडीचात मिळता.
शेगडी काचेची शेगडी
हे काय माका माहिती नाही.
देवा देवा त्या भांडा देवा काय आमका शेगडी मार्बलची या
मार्बल होती
माहिती आपण लिवलेली काय आहे माहिती आहे?
फुटली तर आपणाक आपण फोडायची पुन्हा नेऊन द्यायची.
हो, असं आमका समजतलं फोडलाच मुद्दाम की खराब झाली आहे ती.
ओ काचेची शेगडी नाही पण लिवलेला आता मी सांगतो.
लिवलेली काचेची रेग्युलर काचेची असता.
धरा धरा या धरा.
दिवाळीसाठी आम्ही मार्बल शेगडी ठेवली.
धर ना डोक्यात.
मार्बल ठेवल्याने या म्हणजे चांगल्यातली फुटणार नाही. काचेची फुटता, काचेची लगेच तडाखता पवारनी.
हे बघा दिले हा पैसे हो दुसरा दुसरा दाखवा.
होय दिलाच पैसे.
हे भवाच्या ना भांडण करून गेलं सगळी तरी फुटणार नाही.
सगळी सेमच होत हो. हे बघा सगळी सेमच होत.
सेमच
दुसरा काय दाखवायचा
दोनच
नाही, असं गाडीत असं तो सगळाच घेऊन फिरणं नाही.
त्याका दी घेतलं तू
बरोबर आहे.
तो
त्यातला
ती
कसा बघूया
लायटर कोणा होया?
मोडून घालतली ये.
तरी पवारनी
हो मोडून घाली.
हो लायटर कोणा होया?
देवा होता देवा या
त्याचा जरा ह्या
होयता पण चांगला तर आपण चांगला.
या
हो पण खया हां
असं काय करता तुम्ही? डोका फिरवलात माझा. पहिलाच कस्टमर असं भेटला.
युट्यूब वाले असते.
पहिलेच म्हणजे तुमका माहित नाही ती पात्राच सगळी.
युट्यूब बघाच नाही तुम्ही, युट्यूब वर बघाच ना.
हा नाव काय बघतात video.
Colours of Konkan.
Mukesh Ghadi,
Colours of Konkan.
हो अरे
हां
हे मुकेश गाडी
माझे मिस्टर व्हिडिओ बघित असतात असे बनवण्याचे.
हां मग पुष्पा माहिती असतात त्यांका.
हा
पुष्पा विचारा कोण
चालता का या
अरे मला डोका फिरवले ना.
उगीच ना तिथे डोक्या फिरवणारी पवारी ना ती उगीच ना.
तुझ्याकडे येतो बघा, माझा काय वाटत काय आहे
हो लायटर सेट नको ना कोणा?
लायटरात काय मिळताला तुमचे चाकू दोन.
बघा.
दोन चाकू नाही सो
दुसरा काहीतरी नवीन नवीन असे असे आणलास ना तर घेती.
येतील.
ते बाल्या तू घुसळून टाक की.
मी घुसळूचाच घेतलं पण ते अडकता हो.
हो कसा तुम्ही असं करून हे करूचा हो.
हो ह्या पण या होता, ह्या
प्रेसच केला.
ताकद लावचीच नाही.
हा बघा.
आधी मी बघणार ताक घुसळी ताकद, नाही तर तुम्ही खाली गावलात की मी परत घेऊन येतल पाटी.
घेऊन येऊ आम्ही असं अडीच वाजता सांगतोय.
हा चला आहे, कारण दोन डबे ठेवले ना दह्याचे.
हो, तुम्ही हय धरला असता तर नाही हे होणार. होय धरा खाली.
हयच धरलोय.
तुम्ही चुकीचं. आता मी धरते तर माझ्याकडे काय जादू आहे?
बघूया. ए हय धर. तू खाली धरतो हय धर. या बघ.
यस, वरच धरला या बघ.
हा मग एवढं इझिली हे होत आहे.
म्हणजे हय धरूचा नाही खाली हो.
बघूया किती लोणी येतात आधी म्हशीचा.
नाही येतला कारण ही धार नाही हो.
काय ठेवा, काय वस्तू होई असतात हा बघा, काय वस्तू होई असतात तो घेऊन जा.
आमचं काय कार्ड? हा बॅगे दोन मोठे
नाही
हो.
त्याच काय घ्यायचे होते
लोणी येतला धारा नाही.
आता आमच्याकडे काय नाही.
आपण साधारण कशा
आमच्या मी
यांचो नंबर घेतला
धारा ह्या येत नाही लोणी.
एका ना हे बघा
त्यांचा.
धारा
धारा
त्यांचो कार्डार
येतला.
कार्डावरती नंबर आहे बघा किरण सर म्हणून, त्याच्यावरती फोन करा.
दिलेलो ना बघ.
बाकीचं सामान असा गाडी
ओके ओके ओके
नाही गण
मग येत असतं चला, मग मी बदली करून देते.
मग मी खय या गाडी तुमची?
आणि तकडे पुढे गेली मेन रस्त्यावर ते उभी आहे.
Okay okay.
जेवतास तुम्ही जेवता
कोलार रे.
मागच्या वेळी कोणतरी पोरगं होतो, ते दमले म्हणते, माराने म्हणते.
हय येऊ कसा या बघा हय.
मरण काढलं तुम्ही
हो, तुम्ही
कुपन
जावा
डोक्यात
तुमका ओ तुमका वस्तू विकल्यावर किती काय पेमेंट कसं का?
जावा तुम्ही.
तुका या बघा
आमका कंपनी पेमेंट देता.
म्हणजे तुमका वस्तू विकल्यावर ना असा
हो लावूचा सांगत या बघ या असाच हा.
हा
वस्तू विकल्यावर नाही काय देत
कंपनी डायरेक्ट देता आमका पगार.
असा?
होय खया ह्या बघा ह्या बघ रे बघ.
माका वाटला तुम्ही किती कुपना खपवणार त्याच्यावर आहे की काय.
ए ह्या बघ ना गंजलेला का
हो बघून दे मग दुसरा द्यावा तुम्ही जावा ऐकून द्या.
नाही या चांगला आता
फिक्स पगार रे.
देतय थांबा दुसरा.
एका देवा एकदाचा चांगला.
ना गंजलेला या बघ.
ह्या घेवा स्टील जास्त ते घेऊन
गंजत नाही स्टील, गंजत नाही, पत्र
पण
नाही कारण लायटर असत बॅगेत.
गंज.
आता तुम्ही सांगला ना एका ही नाही म्हणून
या बघा काय नाही या.
एक काढला असता मग अशी धार नाही म्हणून
घुसळ बाई ताक घुसळ
सगळ्या का हो.
मरण जावा पुढच्या घरात असलं तर मरण गाडी.
मरानी काकी येऊन देत.
ही बघा माझ्या बॅगेत लायटर असत म्हणून मी हे ब्लेंडर जास्त घेतलंय नाही. आता गाडीत जाऊन मी बदली करून घेतलं.
बरोबर आहे.
हात असं फिरवलास ना.
किती जण येईला? किती गाडी मोठी आणला आणि सामान्य सकटच घेऊन येतास गो घेवा मेला नू.
हो 5 जण. हो
तुका सामान हवे असला तर ह्या बघा मुंबईतून इलेला या देवा तात्पुरता.
तुमका सामान हवा असतात ना, तुम्ही जर आमका सांगितलं बाबा ही वस्तू आमका लागली ती नको, त्याच्या बदली दुसरी देवा, तर आणून आम्ही दाखवतो तुमका.
वस्तू
हा आणि त्याच्यानंतर पैसे असं नाही तुमच्याकडनं पैसे घेऊन जातलो आणि पसार होतो असं नाही.
मग आता दुसरी नाही टीव्ही रे शहर जायचे.
टीव्ही
टीव्ही नाही का ऑप्शनला मी सांगितले आधीच.
कोणते साहेब
फटकी वगैरे टीव्ही.
काय घासून जा.
ते टीव्ही कसो ठेवल्यानी ना, किती लोकांनी घेतल्यानी असते.
का हो मग कंपनी बंद करूची लागली असती, टीव्हीच घेतली नसती सगळ्यांनी.
मग त्या टीव्हीच्या चित्रावर फुली मारून टाका.
खुली नाही कशी ती ठेवावी लागतं कारण एका दुसऱ्याक लागली तर देऊची लागतं ना, सांगावी लागतं माहिती.
हा हा
पुढे खराब हो
कधी लागत काय माहिती आम्ही किती.
माप तकडे पासून तिकडे पासून
हय मरणाची घर असे खैसून येला असे जावा, असे वर खालसून
सुनील.
खासून दिलास ना
हैसून जावा, असे वरती जावा. ती बघा ती समोर आहे ना, इथं बघा वैभवीच्या आवशीकडे, तिच्याकडे जावा.
मग ती समोर घरा ती घेतली ती कुपन हमखास घ्या ना.
हा हायता पहिलाच घर.
होय ते हो निजा तिच्या बरोबर.
पवारनी ताक घुसळलं दाखवा त्यांका.
<laughs>
ए हे ना येणार लोणी.
काय घेतलं आता?
लोणी आहे बघूया तरी.
धारा येतो ना.
तर मंडळी बघा कुपनवाली इल्ली सकाळी सकाळी, सकाळचे
सकाळची दुपार वाज झाली.
दुपार झाली या सकाळची, दुपारी इलेत म्हणजे 11 वाजत इलेत.
ह्याचीच सकाळ.
आणि 11 वाजता ही बघा इल्ली घेऊन पवारणीची मोठी आरड होती, बघितलं असेल. या ताक घुसळूचा कुपन कोडल्यावर 100 रुपयाचा कुपन जर कोडलास तर ह्या त्याच्यावर मिळता
चांगल्या बघून सुरू झालं.
ताक घुसळूसाठी. बघूया ट्रायसाठी घेतलेला आहे.
आणि मग पॅरेज ट्रॉली बॅग.
हां, आणि माका बॅग लागलेली मोठी, ती बॅग घेऊन जाणार ग. 2 बॅगे लावलेले, ट्रॉली बॅग.
ते खाचा हो ते घरात नाही ठेवूक जा.
हो, ह्याच्यातला माका टीव्हीची एक चांगली वस्तू होती, पण ती काय घरातली.